कोनाळकट्टा येथे जंगली कुत्र्यांपासून आपला बचाव करण्यासाठी सांबराने तिलारी नदीच्या कालव्यात उडी घेतली. यामध्ये दगडावर आपटून सांबराच्या पुढील पायांना मोठी दुखापत झाली आहे. तेथे उपस्थित असलेल्या लोकांनी उडी घेऊन सांबराला बाहेर काढले. त्यानंतर दोडामार्ग येथील वनकार्यालयात आणून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. शनिवारी कुवारी कोनाळकट्टा तिलारी नदीच्या नजीक असलेल्या कालव्यात जंगलातून चरण्यासाठी आलेल्या सांबराचा जंगली कुत्र्यांनी पाठलाग केला. या कुत्र्यांपासून बचाव करण्यासाठी सांबराने कालव्यात उडी घेतली. कालव्यातील दगडावर आपटल्याने त्याच्या पुढील दोन्ही पायांना जबर दुखापत झाली होती. तेथे उपस्थित असलेल्या लोकांनी कालव्यात उडी घेऊन जखमी सांबराला बाहेर काढले. यासाठी ग्रामस्थ संतोष रजपूत, महेश स्वार, सिद्धेश पांगम, श्रीनाथ पोकळे, स्वप्नील देऊलकर, प्रीतम पोकळे, नंदकुमार देऊलकर आदींनी सहकार्य केले. याबाबत दोडामार्ग येथील वनविभागाच्या कार्यालयात कळविले. त्यानंतर वनविभागाच्या गाडीत घालून दोडामार्ग येथे सांबराला आणण्यात आले. वनक्षेत्रपाल सचिन आठवले यांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना आणून जखमी सांबरावर उपचार केले. यावेळी वनविभागाचे दत्ताराम देसाई, विश्राम कुबल, कोकरे, रामराव लोंढे आदींसह अन्य कर्मचारी उपस्थित होते. DD लाईव्हसाठी महेश लोंढे, कोनाळ.